नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे, कारण एका कलाकाराला नवोदित कलाकाराच्या आत्महत्येप्रकरणी अटक करण्यात आली आहे व त्या अभिनेत्याने स्वतः गुन्हा कबूल केला आहे. तर चला बघूया कोणता आहे तो अभिनेता व सविस्तर माहिती. मित्रांनो, पुष्पा मूवीमधील अभिनेता जगदीश बंद्रीवर आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याचे आरोप करण्यात आले आहेत. जगदीश हा एका ज्युनियर आर्टिस्टसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होता. त्या महिलेने 29 नोव्हेंबर रोजी आत्महत्या केली. आत्महत्येनंतर मृत महिलेच्या कुटुंबियांनी तिच्या आत्महत्येसाठी अभिनेता जगदीशला जबाबदार ठरवलं आहे. त्या प्रकरणी पोलिसांनी जगदीशला अटक केली आहे. जगदीशसोबत लिव्ह मध्ये राहत असलेली महिला देखील एक आर्टिस्ट होती. तिने काही शॉर्ट सिनेमामध्ये केले आहेत. एका रिपोर्टनुसार जगदीशने मृत महिलेची व्हिडिओ क्लिप बनवली होती. 27 नोव्हेंबर रोजी दुसऱ्या पुरुषासोबत असताना ही क्लिप बनवली गेली. जगदीशने महिलेला ब्लॅकमेल करत तिचे खाजगी फोटो इंटरनेटवर टाकण्याची धमकी दिली होती. त्यामुळे तिने तिच्या खोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली. तर मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.